महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्रविकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडामार्फत घेण्यात येणारी सरळ सेवा भरतीची परीक्षा ऐनवेळी पुढे ढकलण्यात आली. तर या परीक्षेच्या पेपर फुटी संदर्भात अनेक बातम्या आता समोर येत आहेत. तर हा गोंधळ सगळा आहे तरी काय, जाणून घेऊयात letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. पेपर फुटीचा हा गोंधळ नेमका काय आहे? म्हाडा सरळ सेवा परीक्षेचे आयोजन व पेपर सेटिंगची जबाबदारी GA software कंपनीला देण्यात आली होती. या कंपनीचा संचालक डॉक्टर प्रितीश देशमुख पेनड्राईव्हमध्ये हा पेपर 2 जणांना देणार होता. मात्र पुणे पोलिसांना याची बातमी मिळताच त्यांच्या सायबर क्राईम विभागाने पाठलाग करत या तिघांनाही अटक केले. पुढच्या तपासात असंही कळालंय की काही खाजगी क्लास चालकांचाही या रॅकेटमध्ये समावेश होता. तर औरंगाबादच्या टार्गेट करिअर पॉइंट या अकॅडमीचा संचालक अजय चव्हाण आणि सक्षम अकॅडमीचा कृष्णा जाधव यांच्यासोबत इतर काही जणांनी या पेपरफुटीचे नियोजन केले होते. पोलिसांना यांच्याकडे तपासात कोरे धनादेश आणि काही कागदपत्रे देखील मिळाली आहे. तर या सगळ्या प्रकारावर गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड काय म्हणाले? खाजगी संस्था अशा प्रकारे गोपनीयतेचा भंग करत असल्यामुळे इथून पुढे म्हाडा ही परीक्षा स्वतःच घेईल असे ते म्हणालेत. या सरळ सेवा परीक्षेचे शुल्क विद्यार्थ्यांना परत देण्यात येईल व पुढच्या परीक्षेचे शुल्क आकारण्यात येणार नसल्याचंही त्यांनी सांगितलं. आता ही परीक्षा जानेवारी 2022 मध्ये TCS मार्फत घेण्यात येणार असल्याचं त्यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलंय. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.